चला, आज मी मस्त सोनकळ्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि हा पदार्थ अगदी सोनकळीसारखाच दिसतो आणि खायला सुद्धा जबरदस्त लागतो. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा आहे मैदा, त्यात घालायचे चवीनुसार मीठ आणि गरम गरम तेलाचं 2 चमचे मोहन घालायचं. हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मध्यम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. त्यानंतर छोटासा गोळा घेऊन पुरीच्या आकारामध्ये त्याची पातळ लाटी लाटून घ्यायची आहे. लाटलेल्या लाटीला मधोमध सुरीने तुम्हाला त्याला चिरा द्यायच्या आहेत, पूर्ण चिरा द्यायचे नाहीत, बरोबर मधोमध त्याला चिरा द्यायच्यात आणि नंतर दोन्ही हाताने धरून त्याला गोल गोल फिरून कळीचा आकार द्यायचा आहे. आणि हा तयार झालेल्या सोनकळ्या गरम गरम तेलामध्ये सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती घालून घ्यायची आहे पिठी साखर, म्हणजे चवीला हलक्याशा गोड लागतात आणि अगदी सुंदर तयार होतात. आणि मंडळी, बऱ्याच वेळा तुम्हाला माझे व्हिडिओ दोन वेगळ्या घरात दिसत असतील. काही व्हिडिओ माझ्या स्वतःच्या घरातले असतात जिथे मी सुट्टी असल्यावरती जाते आणि तिथे व्हिडिओ करते, आणि काही व्हिडिओ आता मी जिथे राहते तिथले असतात. तर ही सोनकळ्यांची रेसिपी अगदी सोपी आहे. तुम्ही गणपती बाप्पाच्या फराळासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला पण सबस्क्राईब करा.